श्री स्वामी समर्थ. फक्त 9 गुरुवार करा आणि स्वामी स्वतः कृपा करतील. तर स्वामी भक्तांनो, तुमच्या मनातील इच्छा कितीही अशक्य वाटत असली तरी स्वामी समर्थांचे 9 गुरुवार व्रत मनापासून केल्यावर ती इच्छा स्वामी स्वतः पूर्ण करतात. तर मित्रांनो, आयुष्यात कधीकधी अशी वेळ येते जेव्हा आपण खूप प्रयत्न करूनही काही साध्य होत नाही, आरोग्य ठीक राहत नाही किंवा मन खूप बेचैन होतं. अशा वेळी श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक व्हा आणि सुरू करा 9 गुरुवाराचा व्रत. तर हे व्रत म्हणजे स्वामींशी जोडलेलं एक दिव्य बंधन आहे. या व्रताची सुरुवात पहिल्या गुरुवारी स्वामींच्या फोटो किंवा पादुकासमोर दीप लावून ओम श्री स्वामी समर्थ या जपाने करा. एक छोटं नैवेद्य, एक फूल आणि शुद्ध मन एवढंसं पुरेसे आहे. तर स्वामी भक्तांनो, दर गुरुवारी सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरा किंवा पिवळा कपडा घाला आणि स्वामी नामाचा जप करा आणि दिवसातून किमान 11, 21 किंवा 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थ उच्चारा. त्या क्षणी तुम्ही त्यांच्या कृपेच्या छायेखाली असता. या 9 गुरुवाराच्या काळात शक्यतो सात्विक अन्न घ्यावे. मनात चांगले विचार ठेवा, इतरांना मदत करा, कारण स्वामी भक्तांमधील प्रेम, दया आणि सेवा या भावनांवर प्रसन्न होतात. तर मित्रांनो, 9व्या गुरुवारी एका छोट्या उपासनेने व्रत पूर्ण करा. या दिवशी स्वामींना हात जोडून विनंतीपूर्वक नमस्कार करा आणि मनात म्हणा, स्वामी तुमच्यामुळेच सर्व घडलंय. एवढं म्हणलात तरी ते तुमचं आयुष्य आशीर्वादाने भरून टाकतील. स्वामी समर्थांचा अनुभव सांगते, जे भक्त या व्रताला श्रद्धा, संयम आणि विश्वासाने करतात त्यांना प्रत्येक गुरुवारी स्वामींच्या कृपेचा एक किरण मिळतो आणि शेवटी 9व्या गुरुवार तो किरण पूर्ण तेजात झळकतो. इच्छापूर्ती, मनशांती आणि स्वामींची साथ मिळते. म्हणून स्वामी भक्तांनो, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि फक्त 9 गुरुवार करा. श्री स्वामी समर्थ स्वतः तुमच्या आयुष्यात दिव्य परिवर्तन घडवतील. तर मित्रांनो, जर तुम्हाला स्वामींचे विचार आवडत असेल तर स्वामी सेवा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.